राजने बाजारात जाऊन हिरवी हिरवी मिरची आणली आणि आईकडे दिली. राजने बाजारात जाऊन हिरवी हिरवी मिरची आणली आणि आईकडे दिली. ओके. मिरचीने आईकडे जाऊन हिरवा हिरवा राज आणला आणि बाजारात विकला. जर तुमचा पण हाच प्रॉब्लेम आहे की पाठांतर केलेला लक्षात राहत नाही, तर तुमचा भाऊ आहे ना. फर्स्ट ऑफ ऑल, शाळा तुमची आहे, बोर्ड तुमचा आहे आणि एज्युकेशन सिस्टम पण तुमचाच आहे, तर आन्सर पण तुमच्याच हिशोबाने राहील. फॉर एक्झाम्पल, एखादा आन्सर तुम्ही पाठ करताय आणि त्यातले काही शब्द अवघड आहे, तर त्या शब्दांना त्यांच्या मिनिंगवाल्या सोप्या शब्दांशी रिप्लेस करा. हे झाल्यावर तुम्हाला तो आन्सर समजून येईल. नंतर तो तुम्हाला न बघता लिहून रिचेक करायचा आहे आणि ज्या मिस्टेक्स तुमच्या त्याच्यामध्ये झालेल्या आहेत त्याला सुधारायचं आहे. लास्टमध्ये सर्वातून इम्पॉर्टंट म्हटलं तर आपला ब्रेन एका पॅटर्ननुसार काम करतो. तो फक्त त्याच डिटेल्स कॅच करतो ज्या त्याच्यासमोर रिपीट केल्या जातील. मग एक्झामच्या वेळेसच जर तुम्ही अभ्यास करशाल तर थोडी ना तुम्हाला पाठांतर होणार आहे. त्याला स्टार्टिंग पासूनच रिवाईज करत राहा. व्हिडिओ हेल्पफुल असेल तर आणखीन व्हिडिओसाठी like, follow, share and subscribe.